नमस्कार माझ्या प्रिय ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनींनो, मी आपल्याला आपल्या सर्वांच्या हितासाठी आणि खास करून जो अत्यंत सामान्य शेतकरी असतो त्याच्या हितासाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यासाठी आपला हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवत आहे. माझा पहिला नंबरचा विषय एवढाच आहे की कारखान्याचं गळीत हंगाम व्यवस्थित चालू आहे, परंतु तोडणी वाहतुकीमध्ये आपला हस्तक्षेप नको. नियमशीर सर्व तोड होऊ द्या. सर्व तोडणीचा कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी डकवायला लावलेला आहे, त्यामध्ये कुणाचाच हस्तक्षेप नको आणि त्याची कुणाची गय केली जाणार नाही. आमचा कर्मचारी असो शेतकीचा किंवा तोडणीचा कामगार असो, सगळ्यांवर सक्त कारवाई केली जाणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतले घेतलेला आहे. नंबर दोन, कुठल्याही परिस्थितीत आपण या ठिकाणी जो लॉक सिस्टम केलेली आहे, एका हेक्टरला इतकं इतका ऊस येऊ शकतो, त्या लॉक सिस्टमचं पालन करावं, कारण व्यवस्थितपणे त्याचा अभ्यास करून आम्ही त्याची लॉक सिस्टम केलेली, त्याला आता इथून पुढे वाढ आम्ही देणार नाहीये. नंबर तीन, पाचट हे साखर कारखान्याचं अत्यंत दुश्मन आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामुळे बिघाड होतो, त्याच्यामुळे साखरेची क्वालिटी खराब होते, त्यामुळे सा पाचट आलंच नाही पाहिजे ही खबरदारी घ्यावी. खास करून हार्वेस्टरला आम्ही एक एक स्लिप बॉय दिलेला आहे, त्यासाठी सुद्धा तो स्लिप बॉय तिथे आहे का नाही याची काळजी घ्यावी आणि पाचट येऊ देता कामा नये, अन्यथा त्यावर सुद्धा खूप कडक कारवाई केली जाणार आहे. आणि पैसे आणि अन्य बाबी कुठल्याही वाईट सवयी कारखान्यामध्ये लावू नका, एवढीच माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावेल. धन्यवाद.